नमस्कार. पार्थ खूपच चिडलेला असतो. पार्थ काव्याला बोलतो, काव्या तुमचं काय चालू आहे मला खरंच कळत नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की काव्या, तुम्ही जे काही वागताय ते चुकीचं वागताय, ते सर्व काही थांबवा. त्यावेळेला लगेच काव्या बोलते, पार्थ प्लीज, मी तुम्हाला सांगितलंय ना मी काही चुकीचं वागत नाही. मी लवकरात लवकर सगळं काही नीट करेन, तुम्ही नका काळजी करू. तेव्हा मात्र पार्थ कपाटाजवळ गेलेला असतो आणि स्वतःचे कपडे काढत असतो. कपाटातून कपडे काढत असताना तिथे खाली लॉकेट पडतं. ते लॉकेट पडलेलं बघून पार्थ ते लॉकेट उचलतो आणि तेव्हा मात्र त्याला धक्काच बसतो. पार्थ मोठ्याने ओरडतो, काव्या. तेव्हा मात्र काव्या पार्थकडे बघते. तेव्हा मात्र पार्थ खूपच चिडलेला असतो. त्याचे डोळे पूर्णपणे लाल झालेले असतात. त्याच्या डोळ्यात राग दिसत असतो. त्यावेळेला काव्या म्हणते, पार्थ काय झालंय? त्यावेळेला काव्याला पार्थ ते लॉकेट दाखवतो आणि मोठ्याने ओरडतो, काव्या हे सर्व काय आहे? तेव्हा मात्र सगळ्यांना आवाज गेलेला असतो. सगळेजण धावत पार्थच्या बेडरूममध्ये आलेले असतात. नंदिनी पार्थजवळ जाते आणि पार्थला बोलते, पार्थ नक्की काय झालंय? पार्थ तुम्ही का चिडताय, मला नीट सांगाल का? तेव्हा लगेच पार्थ बोलतो, नंदिनी फसवलंय आपल्याला, फसवलंय. खरं तर फसवणूक झाली आपली. नंदिनी मला काही केल्या कळतच नाहीये. लवकरात लवकर सर्व गोष्टी व्यवस्थित व्हायला पाहिजेत नंदिनी, नाहीतर सगळं काही हातातून निघून जाईल. नंदिनी प्लीज स्वतःला सावरा. तेव्हा मात्र नंदिनी खूपच घाबरते आणि मोठ्याने बोलते, मला कळतच नाही की काय करावं ते. पण आता मात्र एकच गोष्ट तुम्ही नीट सांगितलं तर मला समजेल ना. मालिनी मोठ्याने बोलते, पार्थ काय झालंय? तुझा आवाज एवढा एवढा कधी चढतच नाही, पण तुझा आवाज कसा काय चढला? खरंच मला कळत नाहीये तू असं का वागतेस? त्यावेळेला लगेच पार्थ बोलतो, आई कधी कधी गोष्टी आपल्या स्वप्नांच्या पलीकडे घडतात आणि त्यावेळेला मात्र आपला मनावरचा ताबा सुटतो आणि खरं सांगायचं तर त्याच वेळेला आपण काय बोलतोय याचा विचारसुद्धा आपण करत नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी मालिनी बोलते, हे बघ पार्थ, कोड्यात बोलू नकोस, जे काही असेल ते स्पष्टपणे बोल. तू जर का जे काही आहे ते स्पष्टपणे बोललास तर बरं होईल. तेव्हा मात्र पार्थ खूपच चिडतो. त्यावेळेला पार्थ बोलतो, स्पष्ट बोलू? स्पष्ट जर का बोललो तर खूपच घोटाळा होऊ शकतो, कदाचित सगळ्याच गोष्टी हातातून निघून जाऊ शकतात.
आणि काही झालं तरीसुद्धा मला या घराचं भलं बघायचं आहे आणि त्यासाठी मी काही करेन आई. तुला तुला ऐकायचं आहे ना काव्याने काय केलंय तर? तर ते ऐक, खूपच भयंकर आहे ते. ते कदाचित ऐकल्यानंतर तुम्हाला धडकीसुद्धा भरू शकते. आणि तेव्हा मात्र लगेच पार्थ स्वतःजवळचं लॉकेट मालिनीला आणि नंदिनीला दाखवतो. तेव्हा मात्र नंदिनीला तर धक्काच बसतो. त्यावेळेला नंदिनीला चक्कर येते. त्यावेळेला पार्थ नंदिनीला सावरतो. जीवा नंदिनीला सावरायला जाणार तेवढ्यात मात्र पार्थ मोठ्याने ओरडतो, जीवा थांब, अजिबात गरज नाही आहे. आधी तुम्ही जे काही आहे ते करायचं आणि नंतर मात्र त्या प्रकरणावरती अगदी पूर्णपणे सारवण घालायचं. खरं सांगायचं तर मला अजिबात या गोष्टीत पडायचं नाही पार्थ. त्यावेळेला मात्र जीवा मोठ्याने बोलतो, बस झालं दादा, अरे काय चुकलंय? तेव्हा लगेच पार्थ बोलतो, एवढं तुमचं लॉकेट दाखवतोय तरी सुद्धा तू विचारतोयस काय चुकलंय? तेव्हा मात्र जीवा बोलतो, हो मला हे कधीपासून सांगायचं होतं पण मी सांगितलं नाही, कारण मुळात माझ्या लेखी त्याला किंमतच नाही. आणि तो नंदिनीला स्वतःच्या हातावर घेतो आणि म्हणतो, दादा नंदिनी माझी जबाबदारी आहे, नंदिनीशी मी स्वतःहून लग्न केलंय, नंदिनीची काही मी फसवणूक केलेली नाही. आणि खरं सांगायचं तर हो, या मुलीवरती माझं प्रेम होतं, पण ज्या दिवशी तिच्या गळ्यात पार्थ देशमुखचं मंगळसूत्र आलं त्याच दिवशी ती मुलगी माझ्यासाठी आयुष्यभरासाठी संपली. एक गोष्ट लक्षात ठेव, उगाचच दादा विषय ताणू नकोस. आणि खरं सांगायचं तर काव्या माझ्यासाठी आता तितकीशी महत्त्वाची नाही, ती फक्त माझी वहिनी आहे एवढं. तेव्हा मात्र पार्थ बोलतो, जर का तसं आहे तर तू नीट बोलायचं होतं ना, पण तू मात्र नीट काहीच सांगितलं नाहीस. आणि आता खरं तर मला या विषयावर बोलायचं नाही. त्यावेळेला लगेच पार्थ बोलतो, काव्या तुम्ही उत्तर द्या, मला तुमच्याकडून उत्तर पाहिजे, काव्या उत्तर द्या. त्यावेळेला काव्या म्हणते, काय उत्तर देऊ पार्थ? हो, जीवाचं आणि माझं प्रेम होतं आणि म्हणूनच मला हे नातं नको होतं. खरं सांगायचं तर मला जीवासोबतच लग्न करायचं होतं. तेव्हा मात्र जीवा बोलतो, ते काही असलं तरीसुद्धा माझा आणि काव्याचा काही संबंध नाही आणि मला काव्यासोबत आता कोणताच संबंध ठेवायचा नाही. सो प्लीज हा विषय वाढवू नका, हा विषय इथल्या इथे थांबवा. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, विषय तुझ्यासाठी थांबला असेल पण माझ्यासाठी नाही. नंदिनीला आता चक्कर आले म्हणून जीवा, पण नंदिनीच्या प्रश्नांना तुला उत्तरं द्यायची आहेत.
तेव्हा मात्र जीवा बोलतो, माझ्या बायकोला काय उत्तरं द्यायची आणि काय नाही याचा सर्वस्वी निर्णय मी घेईन, तुला मध्ये बोलायची गरज नाही दादा. आणि खरं सांगायचं तर हा प्रश्न आपल्या चौघांचा आहे, त्यामुळे आपल्या चौघांच्यातच सोडवलं तर बरं. तेव्हा लगेच जीवा खूपच चिडलेला असतो आणि जीवा तिथून नंदिनीला घेऊन जातो. त्यावेळेला मालिनी काव्याला बोलते, काव्या तू फसवलंस, खरं तर तू तेव्हाच सांगितलं असतंस तर कदाचित या गोष्टी घडल्याच नसत्या. काव्या तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळं काही नीट केलंच पाहिजे. आणि आता एक गोष्ट लक्षात ठेव काव्या, काही झालं तरीसुद्धा आता लवकरात लवकर नंदिनीला सुद्धा उत्तर द्यायला तयार राहा. तेव्हा मात्र काव्या पार्थला बोलते, पार्थ माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, विश्वास? लग्न झाल्यापासून तुम्हाला समजून घेण्याचा प्रयत्न करतोय, तुमच्या प्रत्येक सवयी सहन करतोय, एवढंच काय तर तुम्हाला प्रत्येक वेळेला विचारलं काव्या काही प्रॉब्लेम आहे का, पण तेव्हा मात्र तुमचं उत्तर आलं नाही, तेव्हा मात्र तुम्ही शांतच बसलात. आणि आता मात्र हे जे काही संकट आलंय ना ते अगदी मनाला लागून गेलंय काव्या. तुमचं आणि जीवाचं जर का प्रेम होतं तर तुम्ही आम्हाला स्पष्टपणे सांगायचंच होतं, आम्ही तेव्हाच्या तेव्हा निर्णय घेतला असता, पण तुमच्यामुळे आमचं आयुष्य उद्ध्वस्त झालंच. पण बिचाऱ्या नंदिनीचं काय? जरा विचार कर, नंदिनी जेव्हा शुद्धीवर येईल तेव्हा काय होईल. इकडे नंदिनीला शुद्ध आलेली असते, त्यावेळेला जीवा नंदिनीच्या जवळ जाताच नंदिनी त्याला झिडकारते आणि म्हणते, माझ्या जवळ सुद्धा यायचा प्रयत्न करायचा नाही जीवा देशमुख, फसवलंयस तू मला, मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र जीवा हादरतो आणि तो मोठ्याने बोलतो, नंदिनी काय झालंय? तेव्हा नंदिनी बोलते, लाज नाही वाटत, विश्वासघात केलास तू माझा विश्वासघात. एक वेळ मी कोणालाही माफ करू शकते पण विश्वासघात केलेल्या माणसाला नाही. तेव्हा मात्र जीवा नंदिनीकडे बघतच बसतो. तेवढ्यात काव्या नंदिनीच्या खांद्यावर हात ठेवते. तेव्हा मात्र नंदिनी काव्याला झिडकारते आणि मोठ्याने बोलते, काव्या तू, तुझी हिंमत कशी झाली माझ्या खांद्यावर हात ठेवायची? काव्या माझं आयुष्य बर्बाद केलंस तू, लहानपणापासून तुला ओळखत आले असं वाटायचं पण नाही काव्या, मी तुला कधी ओळखूच शकले नाही. तेव्हा मात्र काव्या बोलते, ताई प्लीज असं नको ना म्हणूच, ताई माझ्यावरती विश्वास ठेव, मी काहीही केलेलं नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर नंदिनी आणि पार्थ काव्या आणि जीवाला समजून घेतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.